Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
सनमडी येथे छप्पर वजा घर जळून खाक, 3 लाखांचे नुकसान. जत तालुक्यातील सनमडी येथे नागू ज्ञानू म्हारनूर यांच्या शेतात छप्पर वजा घर असून घरामध्ये सध्या आजोबा व नात असे दोघेच होते. रात्री चुलीवर व इंडियन गॅसवर स्वयंपाक बनवून जेवण करून बाहेर अंगणात झोपले होते. रात्री 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास छप्परवजा घरास आग लागून गॅस सिलेंडरचा स्फोट झाला व पूर्ण घर बेचिराख झाले. यावेळी चार मोठ्या शेळ्या व चार लहान शेळ्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. यामध्ये धान्य, सोने, रोख रक्कम, संसार उपयोगी साहित्य जळून नष्ट झाल्याची घटना घडली असून सुमारे 3 लाखांचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे अधिकारी सौ जोशी मॅडम, तलाठी, पशुसंवर्धन विस्तार अधिकारी कांबळे साहेब, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे साहेब, इंडियन गॅस एजन्सीचे मालक हाके मॅडम, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सिद्धू सलगर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष महादेव सलगर, सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन मनगू सलगर, पोलीस पाटील डॉक्टर साळुंके, डॉक्टर खांडेकर यांच्या उपस्थितीत PM पंचनामा करण्यात आला. या जळीत कुटुंबात सनमडी गावातून लोकवर्गणीतून संसार उपयोगी साहित्य व धान्य देण्यात येणार असल्याचे सिद्धू सलगर यांनी सांगितले.